च्या गाड्या आता त्यांनी तर
दूसरा का विषय है का?
सर, राहुल गांधी जो है, जो भगदड़ मची थी उनके परिवारों से मिलने जा रहे हैं. लगातार दूसरी ऐसी घटना है, एक मणिपुर की घटना है जहाँ पर कोई गलती नहीं है और इस तरफ दूसरी घटना है जहाँ पर प्रधानमंत्री.
देखिए, ये प्रधानमंत्री की जो संवेदनशीलता है उसके ऊपर हमेशा प्रश्न चिन्ह लगा है. प्रधानमंत्री भारत के क्रिकेट टीम को मिल सकते हैं. जहां उत्सव होता है, आनंद होता है, जहां जीत होती है, वहां प्रधानमंत्री जाते हैं, प्रधानमंत्री मिलते हैं, अपने निवास स्थान पे सबको बुलाते हैं, जैसे कि वो ट्रॉफी उनने ही जीती है, इस प्रकार से उनका बर्ताव रहता है. लेकिन जहां संकट है, लोग संकट में है, लोग त्रासदी में है, चाहे मणिपुर हो, चाहे हाथरस वाली घटना हो, चाहे लोगों की पीड़ा हो, वहां प्रधानमंत्री कभी नहीं जाते. क्यों नहीं जाते पता नहीं. भारतीय क्रिकेट टीम को मिलने के लिए प्रधानमंत्री के पास वक्त है, मिलना भी चाहिए, मिलना भी चाहिए. मैं ऐसे नहीं कहूंगा कि नहीं मिलना चाहिए. उनका हौसला बुलंद करना चाहिए, उनको आशीर्वाद देना चाहिए. लेकिन जहां से, जिस राज्य से आप लोकसभा में चुनकर आए हो, उस राज्य में इस देश की सबसे बड़ी त्रासदी हुई है, वहां आप नहीं जा सकते, मणिपुर में नहीं जा सकते, तो क्या कर सकते हैं? यही प्रधानमंत्री हमारे, उनको झेलना पड़ेगा. हाँ.
सर, विधानसभेमध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री फोटो आहेत, मात्र खेळाडूंचे फोटो नाही, असं चित्र तिथं स्पष्ट दिसतंय.
ठीक आहे, त्यांना विचारा प्रश्न आहे. काय खेळावं त्याच्यावरती काय बोलायचं?
क्रिकेट का जल्लोष भी करना है, उसमें गुजरात से गाड़ी आ रही है, Maharashtra इतना एक गाड़ी भी नहीं बना पा रहे, इस तरीके की कहानी है, किस तरीके से देखते?
<laughs> ये Maharashtra को नीचा दिखाने की कोशिश है. उससे पहले भी वर्ल्ड कप जीतकर भारत की टीम मुंबई में जब आई थी, तब यहाँ यहाँ की बसेस, यहाँ की गाड़ियां, सब कुछ मुंबई में हो रहा था, जल्लोष हो रहा था. लेकिन ये देश को दिखाने की कोशिश है, सब कुछ गुजरात है. ये देश को दिखा रहे हैं ये लोग कि हम है इसलिए देश है, लेकिन ज्यादा दिन ये नहीं चलेगा.
मुंबई में बड़ी बड़ी बसेस है, बीएसटी की बसेस है, बेस्ट की बसेस है. अब देखिए, पहले भी इस प्रकार की जब जल्लोष हुए थे, उत्सव हुआ था, तो मुंबई में बसेस, Maharashtra इतना बड़ा औद्योगिक स्टेट है, यहाँ क्या नहीं है मुंबई में? हमसे तो आपने सीखा है ना, सब चलता है. आता बोला तुमचं
सर, बेस्टच्या ताफ्यामध्ये निलांबरी सारख्या ओपन डेक बसेस असताना देखील गुजरातवरून अशा प्रकारे बस आणून त्या ठिकाणी खेळाडूंचा रॅली काढण्यात आलेली आहे.
काय?
काय सांगाल?
त्याच्यावरती मुंबई क्रिकेट असोसिएशनने प्रश्नचिन्ह उपस्थित केलं पाहिजे. तुमच्या क्रिकेट संघटनेच्या नावापुढे मुंबई आहे आणि मुंबई Maharashtra ची आहे, तर त्यांना हे वेदना झाली पाहिजे. त्या मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या कार्यकारिणीवरती अनेक मराठी लोक आहेत, त्यात शिवसेनेचीही लोक आहेत, आहेत ना, त्या शिवसैनिक सुद्धा आहेत असं मी समजतो. त्यांनी आक्षेप घ्यायला पाहिजे होता की मुंबईमध्ये क्रिकेटपटूंचं आगमन होत आहे. रोहित शर्मा हा मुंबईचा खेळाडू आहे माझ्या माहितीप्रमाणे, माझ्या मला क्रिकेटमधलं फार ज्ञान नाही, पण बोरिवलीतला आहे तो. बरेचसे खेळाडू मुंबईतले आहेत, मुंबई इंडियन्सचे आहेत, पण त्यांच्या स्वागतासाठी तुम्हाला गुजरातवरून बस आणावी लागते, हे तुम्ही का दाखवताय? काय दाखवू इच्छित आहे? यापूर्वी सुद्धा अशा प्रकारचे संघ किंवा अशा प्रकारचे उत्सव झाले तेव्हा मुंबईनं त्यांचं जोरदार स्वागत केलंय. मुंबईच्या ताफ्यामध्ये, बेस्टच्या ताफ्यामध्ये अशा प्रकारच्या बसेस आहेत. जर नसती तर बनवून घेतली असते एका रात्रीमध्ये, एवढी मुंबईची क्षमता आहे. पण खास गुजरातवरून बस पाठवण्यात आली म्हणजे गुजरात आहे म्हणून देश आहे हे दाखवताय का की सबकुछ गुजरात? बनारसमध्ये मोदी यांना जो पराभवाचा सामना म्हणत नाही, पण जो निसटता विजय त्यांना मिळाला आणि पराभव होता होता वाचला तो ह्यामुळेच. वाराणसीमधली सगळे ठेकेदारी गुजरातच्या लोकांच्या हातामध्ये.
सर, मनसेने देखील आरोप केला आहे.
माझा प्रश्न संपलेला नाही, उत्तर संपलेलं नाही अजून. ही सगळी ठेकेदारी वाराणसीमधली गुजराती लोकांच्या हातामध्ये, लहान लहान अगदी प्लंबर पासून ते पुलाच्या ठेकेदारापर्यंत, दुकानदारी, हॉटेल्स, त्या चिडीतून वाराणसीच्या लोकांनी मोदींचा पराभव करण्याचा प्रयत्न केला. मोदी थोडक्यात बचावले आणि मुंबईत सुद्धा भारतीय जनता पक्षाचा दारुण पराभव याचमुळे झालेला आहे. मुंबईला ही मुंबई ह्या देशाची आर्थिक राजधानी आहे, Maharashtra ची राजधानी आहे, मुंबई सर्व काही आहे. मुंबईतलाच पैसा गुजरातला जातोय, लक्षात घ्या. इथूनच लूट होते आणि तिकडे जाते आहे. त्याच्यामुळे ठीक आहे, एक बस आली त्याच्यामुळे का फरक पडत नाही, पण ही वृत्ती दिसते. बोला.
मनसेने आरोप केले आहेत आदित्य ठाकरेंना केमशो मध्ये बॅनर चालतील, मात्र हे चालत नाही.
ठीक आहे ना, आदित्य ठाकरे याच्यावर समर्थन द्यायला, उत्तर द्यायला समर्थ आहे. बरं, आमचं गुजराती समाजाशी भांडण नाही, गुजराती भाषेशी भांडण नाहीये. वारंवार आम्ही सांगितलं, मुंबईमध्ये मराठी आणि गुजराती हा वाद गुजरातच्या राज्यकर्त्यांनी मोदी शहांनी लावलेला आहे, आम्ही नाही लावला आणि तो वाद नाही आहे. मराठी आणि गुजराती हा वाद मुंबईमध्ये असूच शकत नाही. किंबहुना हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी वारंवार सांगितलेलं आहे, तुमची लक्ष्मी आमची, फरक पडत नाही, पण ही वृत्ती दिसते. बोला.
मनसेने आरोप केले आहेत आदित्य ठाकरेंना केमशो मध्ये बॅनर चालतील, मात्र हे चालत नाही.
ठीक आहे ना, आदित्य ठाकरे याच्यावर समर्थन द्यायला, उत्तर द्यायला समर्थ आहे. बरं, आमचं गुजराती समाजाशी भांडण नाही, गुजराती भाषेशी भांडण नाहीये. वारंवार आम्ही सांगितलं, मुंबईमध्ये मराठी आणि गुजराती हा वाद गुजरातच्या राज्यकर्त्यांनी मोदी शहांनी लावलेला आहे, आम्ही नाही लावला आणि तो वाद नाही आहे. मराठी आणि गुजराती हा वाद मुंबईमध्ये असूच शकत नाही. किंबहुना हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी वारंवार सांगितलेलं आहे, तुमची लक्ष्मी आमची सरस्वती यांची युती झाली तर आपण देशावर राज्य करू. केम छो वगैरे वगैरे आहेत ना, हे आता हे फालतू धंदे बंद करा. चाटुगिरी जी आहे भारतीय जनता पक्षाची ते आपण दाखवली आहे करून, पण ही वृत्ती आहे. मुंबईमध्ये सर्व काही असताना तुम्हाला गुजरातमधून या गोष्टी का आणाव्या लागत आहेत? हा मुंबईला कमी दाखवण्याचा प्रयत्न.
तर प्रकाश आंबेडकरांच्या प्रकाश आंबेडकरांचे कार्यकर्ते नाराज झालेले आहेत.
सर, हेमंत सोरेन इसी वक्त केमशो गए थे.
ऑफिस फोडण्याचा इशारा दिलाय वसंत मोरेंचा. का तर इथं ते प्रकाश वसंत मोरे तिकडे गेले ठाकरेंकडे.
नाही, मी त्याच्यावरती काय फार भाष्य करणार नाही. मुळात वसंत मोरे हे ज्या पक्षात होते तिथून तरी तिथे ते निवडणूक लढायला गेले, पण याआधी सुद्धा वंचित बहुजन आघाडीमधून अनेक लोक बाहेरच्या पक्षात गेले, आपल्याला माहिती असेल. वंचित बहुजन आघाडीत निवडणूक लढण्यासाठी पुरते गेलेले अनेक लोक. मग गोपीचंद पडळकरांचं काय? गोपीचंद पडळकर कुठल्या पक्षात होते, ते कुठून लढले? असे अनेक लोक नावं सांगू शकतो आम्ही. राजकारणामध्ये, लोकशाहीमध्ये अशा प्रकारे लोक पक्षांतर करतात. पक्षांतर म्हणण्यापेक्षा आपली भूमिका बदलू शकतात. चाळीस आमदार आमचे गेले, ठीक आहे, आम्ही त्यांचा पराभव करू.
अजित पवारांनी राष्ट्रवादीचे चाळीस आमदार चोरले. लोकसभेत आम्ही त्यांचा पराभव केला, विधानसभेत करू. ही लोकशाही आहे आणि आंबेडकरांच्या पक्षाला लोकशाही जास्त मान्य असायला पाहिजे, कारण या देशातल्या लोकशाहीचा पायाच डॉक्टर आंबेडकरांनी घातलेला आहे.
मात्र विश्वासघात विश्वासघात केला असं त्यांचं म्हणणं आहे.
सर, हेमंत सोरेन ने तीसरी बार सी एम की शपथ ली है सर.
प्रकाश आंबेडकर यांचा विश्वासघात केलाय वसंत मोरे.
नाही, ठीक आहे, वसंत मोरे त्याच्यावर उत्तर द्यायला समर्थ आहे.
हेमंत सोरेन ने तीसरी बार सी एम शपथ ली, किस तरीके से इंडिया में मजबूत होगी आपकी?
ठीक है, हेमंत सोरेन जी को जिस प्रकार से ई डी और सी बी आई ने अरेस्ट किया, ये मोदी और शाह जी के दबाव में किया. हाईकोर्ट ने जो निर्णय दिया उसमें कहा कि उनके खिलाफ कोई मनी लॉन्ड्रिंग की केस बनती ही नहीं. अगर केस बनती नहीं, हाईकोर्ट आपको सुनाता है, तो एक सिटिंग सी एम झारखंड के हेमंत सोरेन को आपने अरेस्ट कैसे किया? ई डी के डायरेक्टर और सी बी आई के डायरेक्टर ऊपर कानूनन मुकदमा चलना चाहिए. संजय सिंह के ऊपर मुकदमा नहीं चलता, संजय राउत के ऊपर कोई मनी लॉन्ड्रिंग की केस नहीं चलती, ये कोर्ट बोल रहा है. और आप पॉलिटिकल प्रेशर में हम सबको अरेस्ट कर लेते हो, धमकियां देते हो. जब ये सरकार बदलेगी तो ध्यान रखा जाएगा ये सब. ठीक है, thank you.
Ajit पवारांचं म्हणणं आहे की अनेक शिव्या श्राप देतात मला.